श्रावण महिन्यातील महादेवाची अद्भुत कथा. एक. प्रस्तावना. श्रावणाचा गोड सुगंध. आषाढ महिन्याच्या अखेरीस आभाळ गडद ढगांनी भरते. पावसाच्या सरींनी हिरवीगार शेतं न्हावून निघतात. झाडांच्या पानांवरून थेंब टिपकतात, ओल्या मातीतून सुगंध दरवळतो आणि पक्ष्यांचे गोड स्वर वातावरणात मिसळतात. याच वेळी हिंदू पंचांगात सर्वात पवित्र मानला जाणारा श्रावण महिना सुरू होतो. श्रावण महिना महादेवाचा आवडता काळ, कारण या महिन्यात गंगेचे पाणी पावसामुळे स्वच्छ व गोड होते, बेलाची झाडे हिरवीगार होतात आणि संपूर्ण निसर्ग भक्तीने ओथंबून जातो. दोन. पाटणगाव आणि त्र्यंबकेश्वर मंदिर. सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये वसलेले पाटणगाव हे छोटेसे गाव. गावाच्या टोकाला एका टेकडीवर उभारलेले त्र्यंबकेश्वरनाथाचे प्राचीन मंदिर. मंदिरातले शिवलिंग स्वयंभू असल्याची आख्यायिका आहे. गाभायाच्या छतावरून सत्त पाण्याचा एक बारीक झरा थेंब थेंब पडतो, जणू गंगामाई स्वतः महादेवाच्या पायाशी वाहते आहे. गावातील प्रत्येकजण महादेवावर प्रचंड श्रद्धा ठेवतो. कुणाला रोग झाला, संकट आले की पहिला पाऊल गाभायातच पडतो. तीन. गोविंदाचा परिचय. या गावात राहत होता गोविंदा. गरीब घरचा, पण मनाने सोन्यासारखा. आईवडील लहानपणीच गेले होते. लहानपणापासून त्याने स्वतःवर शेती आणि छोट्या मोठ्या कामांचा भार घेतला. गोविंदाची सर्वात मोठी ओळख त्याची महादेवावरची निष्ठा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी तो मंदिरात हजेरी लावायचाच. बेलपत्र, धोत्रा आणि गंगाजल घेऊन अभिषेक करणे, हर हर महादेवाचा जप करणे ही त्याची जीवनशैली झाली होती. चार. बालपणीचा प्रसंग. गोविंदाच्या वयाच्या बाराव्या वर्षीचा प्रसंग. एकदा तो नदीकाठावर खेळत होता. पावसाळ्यामुळे पाण्याचा प्रवाह प्रचंड वाढला होता. अचानक गावातील गणू नावाचा मुलगा पाण्यात पडला. सगळे घाबरले, पण गोविंदाने क्षणाचाही विचार न करता नदीत उडी मारली आणि गणूला बाहेर काढले. त्या रात्री त्याला स्वप्नात महादेवाचे दर्शन झाले. महादेव म्हणाले, गोविंदा, तुझ्यात धैर्य आणि करुणा आहे. ही माझी देणगी आहे. संकटात कधीही मागे हटू नकोस. तेव्हापासून गोविंदाने प्रत्येक श्रावण महिन्यात उपवास आणि अभिषेक करण्याचा संकल्प केला. पाच. श्रावणाची चाहूल. त्या वर्षी श्रावण महिन्याची सुरुवात वेगळीच होती. गावभर तयारी सुरू.
बेलाची पाने गोळा करणे, मंदिराची स्वच्छता, नवा फुलांचा तोरण लावणे, भजनांच्या तुकड्या तयार होणे. गोविंदाने ठरवले, या श्रावणात मी दररोज पहाटे नदीवर जाऊन पाणी आणीन, उपवास करीन आणि एकशे आठ बेलपत्रांनी अभिषेक करीन. सहा. पहिला सोमवार, दिव्य प्रकाश. श्रावणाचा पहिला सोमवार. पहाटे चार वाजता गोविंदा उठला. जोरदार पावसातही तो नदीकडे गेला. थंड पाणी भरून तो मंदिरात पोहोचला. अभिषेक सुरू केला आणि तेवढ्यात शिवलिंगावरून एक मंद निळसर प्रकाश झळकला. गोविंदाला थोडा गोंधळ झाला, ही माझी कल्पना असेल का? पण मनात एक अनामिक आनंद उतरला. सात. दुसरा सोमवार, संकटाची चाहूल. गावात पाऊस अपेक्षेपेक्षा जास्त पडू लागला. नदीला पूर आला, पिके वाहून जाण्याचा धोका निर्माण झाला. गोविंदाने महादेवाच्या चरणी प्रार्थना केली, बाबा, माझ्या गावाला वाचवा. आठ. तिसरा सोमवार, महादेवाचे प्रगट दर्शन. रात्री मंदिरात भजन चालू होते. धुके दाटून आले आणि अचानक गाभायातून तेजस्वी प्रकाश बाहेर पडला. महादेव प्रकट झाले, जटाधारी, गळ्यात नाग, गंगामाता मुकुटातून वाहत, वाघाच्या कात्र्यावरील वस्त्र. त्यांचा आवाज गडगडाटासारखा. गोविंदा, घाबरू नकोस. गाव वाचेल. उद्या सकाळी सर्व गावक्यांसह एकशे आठ वेळा हर हर महादेवाचा जप कर. नऊ. चमत्कार, पूर ओसरला. दुसऱ्या दिवशी पहाटे गावकरी मंदिरात जमले. एकशे आठ वेळा हर हर महादेवाचा जप सुरू झाला. तेवढ्यात मुसळधार पाऊस अचानक थांबला. नदीचा प्रवाह शांत झाला. पिके वाचली. सर्वांनी महादेवाचे आभार मानले. दहा. लोभी रामशेठचा कट. गावातील रामशेठ नावाचा लोभी जमीनदार गोविंदाच्या लोकप्रियतेवर जळत होता. तो म्हणाला, हा गोविंदा लोकांना फसवतो, महादेवाला बोलावतो म्हणे. मी त्याचा पर्दाफाश करीन. त्याने मंदिरात चोरी करण्याचा कट रचला, जेणेकरून गोविंदावर आरोप करता येईल. अकरा. चौथा सोमवार, चोरीचा प्रयत्न. मध्यरात्री रामशेठ मंदिरात शिरला. पण गाभायात प्रवेश करताच त्याला प्रचंड उष्णतेची लाट जाणवली. शिवलिंगावरून निळा धूर निघू लागला आणि त्या धुरातून एक प्रचंड नाग बाहेर आला. रामशेठ भीतीने थरथरला. त्याने प्राण वाचवण्यासाठी महादेवाची माफी मागितली. सकाळी तो गावासमोर गुडघे टेकून गोविंदाची माफी मागू लागला. बारा. गावातील रोगराई.
श्रावणाच्या पाचव्या आठवड्यात गावात ताप आणि पोटदुखीची साथ पसरली. गोविंदाने गावक्यांना एकत्र करून मंदिरात अखंड हर हर महादेवाचा जप सुरू केला. अचानक संध्याकाळी आकाशात पांढऱ्या कबुतरांचा थवा फिरू लागला आणि थंडगार वारा वाहू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वांची प्रकृती सुधारली. तेरा अखेरचा सोमवार भव्य जपयज्ञ. श्रावणाच्या अखेरच्या सोमवारी संपूर्ण गाव मंदिरात जमला. दिवसभर भजन, अभिषेक, आरत्या सुरू राहिल्या. संध्याकाळी आकाशात इंद्रधनुष्य दिसले आणि त्याच्या मध्यभागी एक तेजस्वी त्रिशूलाची आकृती. सर्वांनी नम्रतेने नमन केले. महादेवाचा आशीर्वाद गावावर कायम राहिला. चौदा उपसंहार. आजही पाटणगावात प्रत्येक श्रावण सोमवारी हर हर महादेवाचा जप होतो. गावकरी सांगतात, पहाटेच्या वेळी मंदिराच्या गाभायात अजूनही तो मंद निळा प्रकाश दिसतो. जणू महादेव आपल्या भक्तांच्या नजरेतून कधीच नाहीसे झाले नाही.
बस गाईज, कहाणी में इतना ही था. जर तुम्हाला ही कहाणी आवडलेली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा. चला मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.